मुंबईच्या रणरागिणींची राष्ट्रीय मर्दानी स्पोर्ट चॅम्पियनशिप स्पर्धेत लक्षणीय कामगिरी. मर्दानी स्पोर्ट असोसिएशन जळगाव व मर्दानी स्पोर्ट असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने तिसऱ्या मर्दानी स्पोर्ट राष्ट्रीय चॅम्पियनशिप स्पर्धेचे जळगाव येथील जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी वीस ते बावीस डिसेंबर रोजी आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी माननीय केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. उपस्थित खेळाडू यांना मार्गदर्शन करत मर्दानी खेळाला शासन दरबारी व राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर नेण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. यावेळी मर्दानी स्पोर्ट फेडरेशन इंडियाचे अध्यक्ष दिलीप सिंग, सचिव संतोष खंदारे, मर्दानी स्पोर्ट असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रशांत मोहिते, सचिव विनोद कुंजीर, स्पर्धेचे तांत्रिक संचालक तुषार पवार, केतन आंधळे तसेच भारतातील सोळा राज्याचे राज्य प्रतिनिधी उपस्थित होते. स्पर्धेसाठी सोळा राज्यातून एकूण तीनशे पंच्याहत्तर स्पर्धकांनी सहभाग घेतला होता आणि आपल्या चित्तथरारक प्रात्यक्षिक सादर करून स्पर्धेची शोभा वाढवली. राष्ट्रीय स्पर्धेत मर्दानी स्पोर्ट असोसिएशन मुंबईमधील विद्यार्थिनींनी घवघवीत यश संपादन केले. त्यांनी केतन आंधळे सर, शिल्पा बाबर मॅडम, ऋषिकेश देवकर सर यांच्या मोलाच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राच्या संघासाठी चार सुवर्ण सुवर्ण पदक आणि दोन रौप्य पदक पटकवले. यामध्ये काव्या तांबे सुवर्ण पदक, रिया सिंग सुवर्ण पदक, श्रेया नायर दोन सुवर्ण पदक, वैष्णवी नाईक रौप्य पदक, वैदेही घोलप रौप्य पदक. तसेच मर्दानी स्पोर्ट मुंबई असोसिएशनचे श्री केतन आंधळे सर यांची मर्दानी स्पोर्ट फेडरेशन इंडियाच्या तांत्रिक संचालक पदावर निवड करण्यात आली. तसेच प्रशिक्षक श्री संतोष सपकाळ सर यांची राष्ट्रीय पातळीवर पंच म्हणून निवड करण्यात आली. विजेत्या विद्यार्थ्यांचे एप्रिल मे मध्ये भूतान येथे होणाऱ्या मर्दानी साऊथ आशिया स्पर्धेसाठी निवड करण्यात आली असून त्यांना विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. KP news, Mumbai.